सिंदखेड राजा तालुक्यातील मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या वर्दडी बुद्रुक जिल्हा परिषद सर्कलमधील रस्त्यांच्या गंभीर प्रश्नाकडे अखेर प्रशासनाचे लक्ष आता केंद्रित झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना त्रस्त करणाऱ्या खड्डेमय रस्त्यांबाबत आता हालचाली सुरू झाल्या आहेत. वर्दडी बुद्रुक जिल्हा परिषद सर्कलमधील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय बनली होती. रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारक, शेतकरी, विद्यार्थी तसेच रुग्णांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. अपघाताचा धोका दिवसेंदिवस वाढत चालल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत होता. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप बिल्लोरे पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन वाघ यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. नासिराबाद फाटा, सोनोशी मार्गे वर्दडी, सावखेड तेजन, चिंचोली तसेच आडगाव राजा मार्गे जाणारे प्रमुख रस्ते पूर्णतः खड्डेमय झाल्याचे त्यांनी ठोसपणे निदर्शनास आणून दिले. या मागणीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन वाघ यांनी महत्त्वाचे आश्वासन दिले आहे. येत्या आठ दिवसांच्या आत वर्दडी बुद्रुक जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व खड्डे बुजविण्याचे काम हाती घेतले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सावखेड तेजन ते आडगाव राजा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करून त्याचे अपग्रेडेशन करण्याबाबतही सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. प्रशासनाच्या या आश्वासनामुळे परिसरातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी आता प्रत्यक्ष काम कधी सुरू होते आणि किती प्रभावीपणे पूर्ण होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MAHABHOOMI DIGITAL, Sindkhed Raja.